धन्यवाद मी एक सर्वसामान्य महिला आहे साहेब शेतकरी वर्गातली माझं फक्त एवढंच म्हणणं आहे जर तुमच्या फॉरेस्ट मध्ये जर मी कोयता घेऊन झाडं तोडायला जर गेले तर तुम्हाला एका मिनिटात माहित होत साहेब मग आमची मुलं ज्यावेळेस वाघ बिबट्या एवढा तोडतो तुम्हाला माहित होत नाही याच मला वेगळं काहीतरी एक वेगळं दुःख वाटतंय मग मला असं म्हणायचंय की तुमच्या फॉरेस्ट मध्ये जर मी येऊन झाडं तोडली तर माझ्यावर गुन्हा दाखल होणार आरोपी कोण होणार मी होणार आणि जर समजा मी तुमच्या फॉरेस्ट मधून मुरुम काढला रात्रीचे बारा वाजता काढला तरी तुम्हाला माहीत होतं साहेब समजा मी ऐकते अशा गोष्टी मग जर आमची मुलं दिवसा ढवल्याने येतात तरी तुम्हाला माहीत होत नाही हे मला विशेष वाटते असं मला म्हणायचंय आणि त्याचबरोबर मला हे पण म्हणायचे साहेब की बिबट्या हा तुमचा प्राणी आहे कारण आम्ही त्याला काहीच करू शकत नाही जसं ही आमचे आहेत तसा बिबट्या हा तुमचा प्राणी आहे तो जंगलातला प्राणी आहे तो जंगलातच घेऊन जा तोही त्या शेतामध्ये काहीच उपयोगाचा नाही आणि अजून एक मला म्हणायचं आहे की जर माझा मुलगा समजा सतरा वर्षाचा असेल पंधरा वर्षाचा असेल तो जर रस्त्याने गाडी चालवत असेल जर झालाच तर आरोप कोणावर सिद्ध होतो त्याच्या वडिलांवर होतो मुलावर होत नाही का होत नाही कारण त्याचं पालकत्व दिलेलं असतं कायद्याने काहीतरी नियम बनवलेले हो आहेत की त्या मुलाचा पालकत्व त्याच्या वडिलांनी करायचं असतं ऍक्सिडेंट जरी मुलाकडून झाला तरी पालकत्व वडिलांना दिलेला आहे त्यामुळं गुन्हा हा मुलावर दाखल होतो वडिलांवर दाखल होतो मग आता जर बिबट्याने आमची माणसं जर एवढी जर एवढ्यानं जर हल्ले केले असतील एवढे जर मारले असतील एवढे जर बळी घेतले असतील तर साहेब आरोप कोणावर आहे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यानोर का बरं गुन्हे दाखल केले आमची काय चूक आम्ही न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलो कोणीच आमच्याकडे नाही बघत नव्हतं ज्यावेळेस आमच्या आजीवर आज हल्ला झाला त्यावेळेस आम्ही दिवसभर तेथा पंचतड्यावर रोको आंदोलन केलं मग कोण आला आमच्याकडं पाहायला मग जर योग्य वेळी जर योग्य जे शासनाने दिलेले आहे खाते निर्माण केलेले आहेत त्यांनी जर योग्य वेळी आम्हाला जर योग्य दिशा दाखवली योग्य वेळी जर योग्य निर्णय सांगितला तर आम्ही कशाला आंदोलन करू सर आम्हाला आंदोलन करण्याची गरजच काय दोन दोन दिवस आंदोलन केली आणि वरती आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले आमची चूक काय मला फक्त एकच म्हणायचं याच्यात आरोप एक एवढंच मला सांगा मी जसं ऍक्सिडेंटचा विषय सांगितला तसं कायद्याने काही गोष्टी दिलेले आहेत ना सगळ्यांना जसं मुलाकडून ऍक्सिडेंट झाला तर पालकावर गुन्हा दाखल होतो मग आता इथं कोणावर गुन्हा दाखल करायचा आमच्यावर आम्ही न्याय मागितला म्हणून आम्ही रस्त्यावर कशासाठी उतरलो साहेब ही तीन महिन्याची मुलगी घेऊन त्या शिवन्याची मम्मी भर पावसात बसली होती कशासाठी तर माझ्या मुलीला न्याय मिळावा या रोहनचे वडील आज दहा दिवस झाले डाय मोगलून राहतात माझ्या मुलाला न्याय दे म्हणून त्यांची फक्त एवढीच अपेक्षा की इथून पुढे दुसरा कोणा रोहनवर अशी वेळ येऊ नये म्हणून ते अशी मागणी करतात बाकी काहीच नाही हो आमचं mm. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या एवढी काय चुकी म्हणून त्यांच्यावर गुणी दाखल करता म्हणजे भविष्यात जर सर्वसामान्य शेतकऱ्याला काही जर अडचण आली तर आम्ही रस्त्यावर उतरायचंच नाही का म्हणजे आंदोलन करायचीच नाही का आम्हाला मार्ग काय सांगा ना तुम्ही मग जर तुम्हाला अशी खाती निर्माण करून दिलेली आहेत तुम्ही जर वेळच्या वेळी जागेवर जर उपस्थित राहिली तर आम्हाला आंदोलन करण्याची वेळच काय मग कायदे जर समोरच्या माणसांसाठी असतात तर आमच्यासाठी कायदा कुठे मग जर माझ्या मुलाकडून एक्सिडेंट झाला तर त्याच्या वडिलांवर आरोप होऊ शकतो तर जर तुमच्या बिबट्याने जर आमच्या मुलांवर हल्ले केले त्यांना मारले कुठे आमच्यासाठी कायदा नाही आहे का मग दोन दोन दिवस आंदोलन करण्याची गरज नाही ना अग्नर सर आम्हाला मला फक्त एवढंच म्हणायचंय की हा बिबट्या त्याने आमचा श्वास पूर्णपणे बंद केलेला आहे अंगणात उभं राहणं सुद्धा आमच्यासाठी अवघड झाले आम्ही एक शेतकरी आहोत सर्वसामान्य शेतकरी शेतात जर काम नाही केलं तर करायचं काय आताही तुम शेतातलेच काम आलेली आहे बरं उसाच्या कडेला कांदी गोडी करायच्या कांद्याला लागवड उभे राहून कशी करायची खुरपणी करायची खुरपणी उभे राहून करायची का बरं एकाला दोन माणसं न्यायची रोहनच्या चौडील समोर एकाला दोघ जण गेले होते सर गळात तोडायला यांच्या समोर बिबट्याने हल्ला केला यांच्या समोर मुलाने मुलाचा मान धरली त्या बिबट्याने त्यांना तुम्ही विचारलं नाही मग त्यांच्या समोर मान धरली आणि दोन वेळा हिसकी दिली त्या मुलाचे डोळे बांढरी झाली दोन वेळा त्याच्या तोंडातून रक्ताच्या घुळण्या बाहेर आल्या आणि त्यांच्या समोर त्या मुलाचा जीव गेला त्यांच्या जीवाला काय वाटत असेल सांगा बरं तुम्ही मग अशी घटना परत घडू नये म्हणून आम्ही आंदोलन केलं आमची चूक काय याच्यात सांगा ना मला तुम्ही आमची चूक होती काही का मग हे का भविष्यात जर सर्वसामान्य शेतकऱ्याला जर काही जर न्याय मागण्यासाठी काहीच करायचं नाही म्हटल्यावर कसं काय जमणार तुम्हीच सांगा जाईल माझं एवढंच म्हणणं आहे शोकाकुल सर्व बंधू वगैरे आज ज्या परिसरात आपण आलो त्यातला रोहन विलास बॉम्बे याच दोन नोव्हेंबर रोजी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये निधन झालं तत्पूर्वी बारा ऑक्टोबरला शिवन्या बॉम्बे पाच वर्षाची मुलगी तिचा त्या ठिकाणी बळी गेला भागुबाई जाधव वयोषित त्र्याऐंशी आई आजीबाई बावीस ऑक्टोबरला तिचावर हल्ला झाला या सर्व दुःखात वातावरणामध्ये आता ताईने सांगितलं आंदोलन आंदोलन करणं तुम्ही मी, तु, मी चुकीचं केलं नाही आंदोलन हा लोकशाहीचा गाभा किंवा जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रशुद्ध झाले नसते आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम दुसऱ्या कारखान्यात चेअरमन बाळासाहेब भेंडे जिल्हा परिषदच्या सदस्य आशाताई बुसके माजी आमदार पपटराव गावडे किशन शेठ मुंडे गणेशजी कवडे आमचे फॉरेस्ट अधिकारी जितेंद्र रामगावकर विवेक हाऊसिंग प्रशांत खाडे गोपाळराव धाबाडे संजय शेठ पानसरे शंकर शेठ से पिंगले शशिकांत राऊत प्रकाश मोरे विजय वालुंच भाऊ भाकर सुनेके धंडे पाटील विजय पवार अन्य पंचकृषीतील जमलेल्या ग्रामस्थ बंधू आणि त्या दिवशी देवीदिक्त निकम आणि अशोत भुजके यांचं माझं ओपन स्पीकर बोलणं झालं मी त्यांना सांगितलं मी येणार आहे तो कालखंड अतिशय तप्त वातावरणाचा होता खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसा उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला हा आमचा आदिवासी आहे म्हणजे आमचं घर हे उसाचं शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटची कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसता असा तो बिप वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता करता बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला की चाळीस वीस आहेत आणि मी वनतारच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आलेत अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे असेल तिथे पण दिले जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे असतात पण खरं म्हणजे मगाशी सांगितलं की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जित जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग शासनाने सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासेच घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकाळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर, तर गावात अशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशीच झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्रज्ञ ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होण्यासाठी झालो का असं वाटायला लागत खरं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता करता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्ही नक्की काय आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकात कारण या नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाही याच्यावर तुम्ही पण विषय कॅबिनेट वेळेला काढला की तुम्ही आहात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा मी सतर्क झालेली यंत्रणा लोकसतर्क झाले आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता बिबटी आता एखादा महिना नसल्यामुळे परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण इंट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विकवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्यानी झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा का तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पुढचा गोला प्रत्येकाला फ्री असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखांमध्ये सहभागी होण्याकरता मी आलो आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि तो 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 गुन्हे एक नावाप्रती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब अशी की त्या बिबट्याला तर मारलाच आपण शूट ॲट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्या कमी झाला आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं रंग शूट ॲट द साईट नमस्ते

निर्देश <laughs> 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 दिले जातील की शेवटी कोणी काय राज्य शासनाचा वहिरी नाही पोलीस नाही फॉरेस्टचा पण नाही लोकांना त्रास देऊन हायवे वाढवायचं कोणाची मनापासून इच्छा नाही परिस्थिती उद्भवली म्हणून त्या ठिकाणी क्रोध वाढला भविष्य काळामध्ये सगळ्यांनाच त्या ठिकाणी विश्वास घेऊन गोष्टी करू आपण आमदार म्हणजे चला